So hi guys, very good morning. तर आम्ही जात आहोत आज बोदवड आणि आजच्या ब्लॉगला कंटिन्यू राहा मित्रांनो. आणि आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आम्ही जात आहोत आता पुढे, ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या.
बघा ब्रिज, गावाचा ब्रिज बघू शकतात तुम्ही.
नॅशनल हायवे चालतोय का? हा चाल, चला चला चला. नॅशनल हायवे नागपूर सरळ आणि हा वरणगाव जातो मित्रांनो. आम्हाला जायचं आहे बोदवड. बसलेले आम्ही अजून आता आपल्याला बोदवड जायचं आहे, अजून भरपूर लांब जायचं आपल्याला. बुवा गाडी चालवत आहे आणि मी मागे बसलेलो आहे, शूट करतोय मी. आता आपल्याला पेट्रोल टाकायचं आहे गाडीमध्ये. पेट्रोल नाही टाकलं तर आपली गाडी जाणारच नाही तिथपर्यंत. पेट्रोल टाकून घ्यायचं अगोदर, मग जाऊया पुढे. आता पंपावर पेट्रोल टाकून घ्यायचं अगोदर, मग जाऊया पुढे. खूप गर्दी आहे मित्रांनो इथं, अजून भरपूर गर्दी झालेली आहे पंपावरती. किती वेळ लागतो काय माहिती, तरी तुम्ही ब्लॉगचा मजा घेत राहा. ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, पुढे बघत राहा मित्रांनो ब्लॉगला. बघा मित्रांनो, आपल्याला बोदवड अजून वीस किलोमीटर आहे ना, सगळा मार्ग भेटतात आपल्याला. आपली गाडी अजून पंपावरतीच आहे, आलेली नाही अजून. बघा मित्रांनो, आता आपली गाडी निघालेली आहे पंपावरनं, आता जायचं आहे आपल्याला.
बघा तिरंगा, इथं तिरंगा लागतो मित्रांनो आपला वरणगावकर. बघा हा मार्केट आहे मित्रांनो वरणगावचा आणि सर्वात मशहूर मशहूर स्कूल आहे, कॉलेज महात्मा गांधी. हे मार्केट आहे मित्रांनो वरणगावचं. आणि इकडे रेल्वे स्टेशनला जातो हा रोड, आम्हाला इकडे जायचं आहे. बघा रेल्वे ट्रॅकचं पूल. आता श्रावणला इथं खूप गर्दी राहणार आहे मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. आता श्रावण चालू होणार आहे आपलं.
इथं खूप मोठी यात्रा भरते मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. खूप मजा येते इथं श्रावणमध्ये.
खूप एन्जॉय करायला मिळते. अले बघा नागेश्वर मंदिर आहे मित्रांनो हे आमचं. बघा मित्रांनो आसरा मातेचं मंदिर आहे इथं. इकडनं गेले की आसरा मातेचं मंदिर लागतंय, सुश्री आसरा माता. चला आपला जायचं.
मनी प्यार निशपथ काही सांग राणी तुला ये भेटणार ना मनासारखा तुला. मनी प्यार निशपथ काही सांग राणी तुला ये भेटणार ना मनासारखा तुला. अशी गईस तू मनाय दिल तोडी, विचार करशी मना रडी रडी. अशी गईस तू मनाय दिल तोडी, विचार करशी मना रडी रडी.
आता मला अरे बापरे, खूप खुशी होते आहे मला.
आपल्या महाराष्ट्राची शान लाल परी. बघा मित्रांनो, आता आपण बोदवडमध्ये पोहोचत आहोत. पाण्याचं पण बघू शकतात तुम्ही, पाण्याचं वातावरण झालेलं आहे. देवाचं पाणी पडणार आहे आता. आपण बोदवडमध्ये आलेले आहे. पोच आता बोदवडमध्ये आलेले आहे मित्रांनो आपण. बघा सिनेमॅटिक बोदवडचं. आता बोदवडच्या मार्केटमध्ये जायचं आहे आपल्याला. हे जामनेर रोड आहे मित्रांनो, जामनेर जातो हा रस्ता, हा रोड जामनेर जातो आणि हा आपण इकडे बोदवडमध्ये घुसतोय. फायनली बोदवडमध्ये आलेले आपण आता. राम राम. ये सतो या मग इकडे साईडला घ्या.
चला बघू शकतात तुम्ही बोदवडचं मार्केट. मित्रांनो, आम्ही आता मार्केटमध्ये जात आहोत. मटेरियल घ्यायचा आम्हाला शेताचा. आता ही रिक्षा केलेली आम्ही. आता आम्ही दुकानात जातोय मटेरियलच्या. बघू शकतात तुम्ही बोदवड बोदवडचं मार्केट आहे हे. आपलं आंबेडकर आंबेडकर चौक आहे. बघा. अण्णा साठ अण्णा भाऊ साठे बोदवडचं मोठं मार्केट. बघा मार्केट.
बघू शकतात मित्रांनो, खूप गर्दी आहे. बस स्टँड आहे, बोदवडचं बस स्टँड आहे मित्रांनो. बोदवडचं बस स्टँड मित्रांनो, बोदवडकर. पाऊस पण चालू झालेला आहे मित्रांनो. आता बैल आपला बघा, बोदवडचं मार्केट बघा मित्रांनो. आता बघू इकडे आता जात आहेत मित्रांनो आम्ही. तुम्ही बघू शकता, आता मटेरियल घ्यायला जात आहोत आम्ही. हे मामा आहेत आमच्यामध्ये, आम्हाला त्याच्यातलं समजत नाही. मामा घेतील काय कसं घ्यायचं ते मटेरियल. इथं मटेरियल नाही मित्रांनो. आता दुसऱ्या दुकानामध्ये जात आहेत आम्ही. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
झेंडे झिंक टाका उलट.
नाही, झिंक पहिल्यांदा टाकल
उलट झिंक टाका चांगला, उलट झिंक टाका इतकं उत्पन्न वाढतं तुमचं, काही फरक पडत नाही.
ब्लॉग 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 ब्लॉग.
मागूनच तर नेल तिथे.
तीन सोळा दोन.
हा, दोन युरिया, दोन एक थैली नेल होती.
उलट टाकलं चांगलं उत्पन्न वाढतं तुमचं, काही फरक आमचं काही फरक पडत नाही. एक झिंक टाका, उत्पन्न वाढतं तुमचं. तेल दोन चार पाच पट वाढलं तुमचं, फळं पाच सात
हा, ते झालं.
असं आहे का?
हजार वाढतं तुमचं. झालं काय ते डबल बी टाकलं काही फरक पडत नाही असं नसतं.
आठवड्यात नेलता पहिला डोस बी. हा हा, ते तर आहे.
हॅलो.
बस चारच घ्या, दोन युरिया. टोटल कर किती होता?
बत्तीसशे ऐंशी झाले. बत्तीसशे ऐंशी.
बत्तीसशे
चालेल ना.
द्या.
काय नाव?
जयराम बळीराम मोरे. पहिले बी पावती नेलच.
त्याला
तीन हजार शंभर का?
हा दुकान पण दाखवू शकतो आपण.
हा, अडीच माणसं आहे.
हे दादा आपले शॉपवाले, बघू शकता मित्रांनो तुम्ही.
गौरव मी थोडं गाडी गाडीवर ठेवा.
हा पाऊस चालू झालेला मित्रांनो. पावसामध्ये मुसळधार पाऊस चालू झालेला आता चालू आहे. बापरे, भयंकर पाऊस झालेला आहे मित्रांनो. आता पावसामध्ये अटकलेले आहे मित्रांनो. आता आम्ही आता पाऊस चालू झालेला आहे. पाऊस बंद झाला की आम्ही घराकडे निघणार आहेत. आता आमचं मटेरियल घेणं झालेलं आहे, रिक्षा गेलेली घरी. आता आम्ही पण जात आहेत घरी. चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
इथं दुकानामध्ये लपलेले आम्ही पावसामध्ये. बघा, घ्यायचं आहे का तुम्हाला पण? काही खायचं आहे का? खाऊ शकतात तुम्ही. बघा दादा बस बनवताय तिकडे. इकडे आमचं खाऊन झालेलं आहे.
इकडे तुम्हाला काही खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकतात. पाणी खूप जोरात चालू आहे मित्रांनो. चला इकडे स्वादिष्ट वडापाव, समोसा, कचोरी सगळं भेटतं मित्रांनो, बघू शकतात तुम्ही. ज्ञान तुम्हाला काय घेणार आहे आता? हे बोदवडचा कचोरी, वडापाव.
वडापाव द्या बरं तो.
दोन वडा देतो या, दोन वडा देतो.
काय दे.
इकडेच इकडेच इथंच खातोय. हा
दादाचे सत्तर रुपये द्या इकडून.
हे द्या का
सत्तर रुपये दादाचे.
इथं बसायचं आता. आता वडापाव घेतलेला आम्ही, आता वडापाव खातायत. भवानी पण घेतलेला आहे आणि मी मी पण तेच घेतलेलं आहे वडापाव. आता खायचं आहे मित्रांनो मला, पण शूट करू शकत नाही मी आता, कारण मग खाऊ शकत नाही शूट केलं तर. चला ब्लॉगला कंटिन्यू राहा. तर घराकडे निघाले मित्रांनो आम्ही आता. बोदवडमध्ये आपलं मटेरियल घेऊन झालेलं आहे, आता घरी चाललेलो आहे आम्ही.
हे आमचं गाव आलेलं आहे मित्रांनो. आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे मित्रांनो. तर आजचा ब्लॉग इथंच संपतोय. ब्लॉगला कंटिन्यू राहण्यासाठी धन्यवाद मित्रांनो.